हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope की सगळे एकदम मस्त आणि मजेत असणार. तर स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे गणेश चतुर्थी आणि त्याच्यानिमित्त आज आम्ही बनवलं होतं डाळ भात, वांगे बटाट्याची भाजी आणि बट्टी, आणि परत त्यातल्या त्यात आम्ही रवा वगैरे पण केलेला होता. तर चला बघा तुम्ही, सगळ्यात आधी मी डाळ ही शिजायला टाकून दिलेली होती. म्हटलं जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत मी वांगे हे चिरून घेते भाजीसाठी. तर तुम्ही बघत असाल मैत्रिणींनो, मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं जाड नमक पण टाकलेलं आहे. आपण वांग्याची भाजी करत असतो तर आधी एका भांड्यात पाणी घेऊन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जाड नमक टाकून घ्यायचं. असं जर आपण केलं तर वांग्याचा जो कडसरपणा असतो तो पूर्ण निघून जात असतो. आणि त्यातल्या त्यात वांगे भिजल्यानंतर पूर्ण आपण जेव्हा वांगे भिजू घातले आणि जेव्हा ते पाणी आपण बघतो तर ते पाणी पण पूर्ण काळं निघतं. आणि मग त्याच्यानंतर दुसरे अजून दोन स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्याच्याने वांगे हे धुवून टाकायचे असतात. तर बघा मैत्रिणींनो, आपलं गणपती बाप्पा बसणार होते त्या दिवसाचा ब्लॉग हा एवढा उशिरा का बरं आहे? तर बघा मैत्रिणींनो, कारण हरतालिका पण आली, परत गणेश चतुर्थी, याच्यामुळे म्हणजे ब्लॉग एडिटिंग करायला आणि अपलोडिंगला कमीत कमी 1.5 ते 2 तास हा लागून जात असतो. आणि मग घरातले पण कामं होते, त्याच्यामुळे माझं काही शक्य झालं नाही एडिटिंग करणं आणि व्हिडिओ पण अपलोड करणं. मग म्हणून मी आता आज हा ब्लॉग टाकलेला आहे. तर बघा तुम्ही, मी आधी वांगे वगैरे चिरून घेतले ना, आता बटाटे पण चिरून घेते लगेचच. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं लगेच भाजी वगैरे करून घेईन. जोपर्यंत वांगे चिरले तोपर्यंत डाळ ही शिजून गेलेली होती. आणि मग नंतर मी बट्ट्यांचं भिजलं, मग त्याच्यासाठी मी आपण गहूमध्ये मक्का टाकून पण बट्ट्यांचं दळू शकतो, पण मी काही दळलेलं नव्हतं. तर मग मी त्याच्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये जाड रवा टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मिक्सरमध्ये आपण बडीशोप, ओवा आणि थोडंसं जिरं फिरून घ्यायचं आहे आणि मग ते त्याच्यामध्ये पिठामध्ये टाकायचं आहे, गव्हाचं पीठ, रवा आणि ते मिक्सरमधून जे आपण बडीशोप, ओवा आणि जिरं टाकलेलं आहे ते पण फिरून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर थोडंसं नमक टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. आणि मग नंतर मग त्याच्यामध्ये मी थोडासा सोडा पण टाकलेला होता. आपला जो खाता सोडा असतो तो थोडासा टाकायचा असतो त्याच्यामध्ये, जेणेकरून आपली बट्टी नरम आणि छान यायला पाहिजे म्हणून. मग मी त्याच्यानंतर सगळं वस्तू टाकल्यानंतर आमच्याकडे थोडी दही पण उरलेली होती, तर दही जर टाकले आपण त्या पिठात तर बट्ट्या पण खूप छान लागत असतात. आणि मग दही टाकल्याने बट्टी ही कुरकुरीत पण येत असते. मग थोडी दही उरलेली होती, मग म्हटलं चल ती तेवढी पण टाकून देते. आणि मग अशा प्रकारे बट्ट्या वगैरे टाकल्यानंतर म्हटलं चला आता फटक्यात कणिक मळून घेतलेली आहे. मग आता मी जोपर्यंत कणिक खाली मळत होती तोपर्यंत मी वरती आता नंतर दुसरं एक काम करून घेते, म्हटलं वरण वगैरे करून घेईन मी आता. आता कणिक मळून थोडीशी 10-15 मिनटं राहू दिली आणि तोपर्यंत एका साईडला वरण करून घेतलेलं आहे.
तर बघा, आधी मी आता मिरच्यांची वगैरे फोडणी देते. टमाटे, मिरच्या, कढीपत्ता आपलं जे असतं ते, आणि जे वरणची डाळ टाकलेली होती तर तिला एका रईने घोटून घेतलेली आहे. आणि मग आता घोटल्यानंतर हे जेव्हा टमाटे, मिरच्या मग कढईमध्ये कलचवल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी ते वरण टाकलं आणि मग अशा प्रकारे वरण झालेलं होतं. तर आता मला वरणमध्ये थोडंसं तेव्हा अजून पाणी टाकायचं होतं, कारण बट्टीमध्ये हे वरण थोडं पातळच लागतं, जास्त घट्ट राहिलं तर टेस्ट लागत नाही, म्हणून मी थोडं पातळच केलेलं होतं वरण. मग त्याच्यानंतर पातळ म्हणजे एकदम पण पातळ नाही, पण मिडियम केलेलं होतं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली आणि नमक वगैरे टाकून घेतलं होतं. मग आता एक वरण झाल्यानंतर एका साईडला ठेवून दिलं कमी गॅस करून, आणि तोपर्यंत बट्ट्या लाटते तोपर्यंत मी वरती कढईमध्ये पाणी ठेवून दिलं आणि मग ते पाणी पण गरम होऊन जाईल आणि इकडे माझ्या बट्ट्या पण लाटणं होऊन जाईल. आणि मग बट्ट्या लाटल्यानंतर त्या कढईमध्ये जे गरम पाणी आहे त्याच्यावर एक गाळणी ठेवेल आणि मग ते गाळणीमध्ये या बट्ट्या ठेवून मग ते कढईमध्ये ठेवून घेईन आणि परात ही झाकून देईन. मग अशा प्रकारे मी आता फटाफट स्वयंपाक हा करून घेतलेला होता, कारण गणपती बाप्पा घ्यायला पण जायचं होतं बाहेर गावात आणि स्वयंपाक पण फटाफट करायचा होता. आणि मग म्हटलं चला फटाफट आवरून घेते, जर फटाफट आवरलं की मग गावात जायला पण उशीर होणार नाही, कारण गावात पण खूप अशी ट्रॅफिक राहणारच होती, कारण आज गणपती बसणार होते मग म्हणून सगळे लोक गणपती घ्यायला वगैरे, आणि गावात पण मोठे मोठे गणपती बसत असतात, मग तिकडे ढोल ताशे वगैरे आणि परत सगळे ट्रॅफिक असल्यामुळे मग लवकर येणं शक्य नाही होत. तर तुम्ही बघू शकतात आता माझं एका साईडला वरण पण झालेलं आहे आणि एका साईडला मी आता बट्ट्या वगैरे पण ठेवून दिलेल्या आहेत. आणि मग त्याच्यानंतर मी लगेच वरण झालं, बट्टी झाली, तोपर्यंत मग मी एका साईडला भात पण लावून दिला. आणि जोपर्यंत भात लावला मग तोपर्यंत मी बाकीचं कपडे वगैरे आवरून घेतलेली होती, कपडे वगैरे धुवून घेतले, बाकीचे कामं आवरले. मग नंतर कपडे धुते तोपर्यंत बट्ट्या पण शिजून गेल्या आणि भात पण झालेल्या होत्या. मग म्हटलं चला आता फटक्यात या बट्ट्यांची आपण खांड वगैरे करून घेतो. त्यांना चाकूने चिरून घेतल्या आणि त्यांच्या फोडी वगैरे करून घेतल्या. आणि मग नंतर मी आता या सगळ्या बट्ट्यांना तळून घेणार आहे. मग आता जोपर्यंत बट्ट्या तळतील तोपर्यंत इकडे मी बट्ट्या तळत होती तोपर्यंत इकडे आईंनी मोदक करायचे होते गणपती बाप्पासाठी, त्याच्यासाठी गव्हाचं पीठ आणि थोडंसं नमक घेतलं, नॉर्मल नमक टाकलं थोडंसं, आणि अशा प्रकारे मोदकचं भिजून घेतलेलं होतं. आणि मग हे भिजल्यानंतर मग त्याला लाटायचं होतं आणि मग ते लाटलं गेल्यानंतर त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं किस आणि साखर ही मिक्सरमधून थोडीशी काढून घ्यायची आणि ते खोबऱ्याचं किस आणि साखर एकत्र काढलेलं असतं तर ते त्याच्यामध्ये लाटून लाटून तुम्ही बघू शकता आता कसं आहे पहा, अशा प्रकारे लाटून घ्यायचं. आणि हे जे प्लेटमध्ये दिसतं याच्यामध्ये थोडीशी साखर आणि खोबऱ्याचं किस आहे, तर असं भरून मग याला असा आकार देऊन द्यायचा मोदकचा.
मग अशा प्रकारे सासूबाईंनी केले मोदक आणि मग मी बट्ट्या तळल्या. मग माझ्या बट्ट्या तळता तोपर्यंत त्यांनी अर्धे मोदक केले. मग माझ्या बट्ट्या तळल्यानंतर मी पण त्यांना थोडीशी मदत वगैरे करू लागलेली आहे, कारण मग मोदक पण तळायचे होते आणि त्यातल्या त्यात परत रवा पण करायचा होता. म्हटलं चला आपण गोड शिरा पण करूया, मोदक तर होतेच पण मग गोड शिरा पण हा करून घेतलेला होता. पण मग ते काही एवढं शूट करणं शक्य नाही झालं, कारण खूपच घाई होऊन गेलेली होती आणि गावात जायचं होतं म्हणून मिस्टर खूप घाई करत होते, म्हणून बाकीच्या गोष्टींचं काही शूट करणं शक्य पण नाही झालं. मग म्हणून मी काही एवढं शूट वगैरे काढलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता आता मग माझ्या बट्ट्या तळल्यानंतर बाकीच्या या राहू दिलेल्या होत्या. मी आधी बाकीच्या तळल्या गेलेल्या होत्या, पण मग नंतर म्हटलं आधी तळून घेते या आता मोदक आणि मग नंतर जेवढ्या बट्ट्या लागतील तेवढ्या तळेन, कारण जेवायला उशीर होता. मग बट्ट्या पण जर आधीच तळून घेतल्या असं तर गारून गेल्या असं, म्हणून आधी बट्ट्या वगैरे तळल्या थोड्याशा, मग नंतर बाकीच्या राहू दिल्या, बाकीचे मोदक तळले आणि मग बट्ट्या तळून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग मी घरातलं सगळं कामंही आवरून घेतलेली होती फटाफट. घर वगैरे पुसणं, जेवण, देवाचं ताट काढून घेतला, जेवण वगैरे झालं आणि मग गावात निघालो होतो. तर तुम्ही बघू शकतात गावात किती अशी ट्रॅफिक होती असं आणि खूपच गर्दी पण होती. मग आम्ही गणपती बाप्पा घेण्यासाठी आलो, एक दोन दुकानांवर पाहिले, मग फायनली हा गणपती बाप्पा वगैरे घेतला, गणपती बाप्पासाठी माळ घेतली आणि मग त्याच्यानंतर घरी बाप्पांचे आगमन झाले आणि बाप्पा हे विराजमान झाले. मग त्याच्यानंतर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि बाप्पांचं विराजमान हे झालेलं होतं.